लोणी शहरात सुवर्ण भरारी संस्थेतर्फे श्री दत्त दिगंबर पीठाच्या महिला अध्यक्षा सौ. प्रयागबाई ज्ञानेश्वरराव तांबे यांना आदर्श नारी सन्मान पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. अन्याय व अत्याचाराविरुद्ध संपूर्ण राज्यभर कार्य करणारी सुवर्ण भरारी ही बहुउद्देशीय संस्था. या संस्थेद्वारे लोणी येथे शानदार राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पुरस्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून 51 मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. सुवर्ण भरारी सामाजिक संस्थेतर्फे लोणी येथील राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात प्रामुख्याने धर्माचार्य श्री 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 1008 महामंडलेश्वर दत्तात्रय दहिवाळ महाराज, सौ. धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, सुप्रसिद्ध उद्योजक अजय नागरे तसेच लोणीतील प्रतिष्ठित सराफ गणेश सोपानराव मैड, राजेंद्र मोतीलालजी मैड, सुवर्ण भरारीच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर श्रीमती सारिकाताई नागरे, प्रदेशाध्यक्ष तथा पत्रकार संदीप मानकर, राज्य प्रवक्ते रविशेठ माळवे, सरचिटणीस राजेंद्र कुलथे, संतोष सोनार, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी रुग्वेद सुवर्णवार्ताचे मुख्य संपादक दिनेश येवले, नागपूर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात राज्यभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 51 कर्तृत्ववान व्यक्तींना समाजभूषण पुरस्काराने शाल व श्रीफळ देऊन करण्यात आले सन्मानित. सौ. प्रयागबाई ज्ञानेश्वरराव तांबे या अत्यंत मृदू, दयावान व सेवाभावी वृत्तीच्या असून त्यांची जगद्गुरू भगवान दत्तात्रय यांच्यावर नितांत श्रद्धा असून श्री दत्त दिगंबर पीठ, लाडगाव, संभाजीनगर येथील मंदिर ट्रस्टच्या महिला अध्यक्षा म्हणून जबाबदारी पार पाडतात. या पीठात येणाऱ्या शेकडो भाविक भक्तांची त्या मायेने विचारपूस करीत सर्व भक्तांचे स्वागत सत्कार आदरातिथ्य करून आपुलकीने विचारपूस करीत असतात. श्री दत्त दिगंबर पीठात होणाऱ्या वर्षभरातील उत्सवात त्यांच्या नेतृत्वात महिलांचा मोठा सहभाग असतो. श्री दत्त दिगंबर पीठाचे पीठाधीश धर्माचार्य 1008 श्री श्री महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवाळ यांच्या मार्गदर्शनात सुरू असलेल्या कार्याची दखल घेत त्यांना यावर्षीचा आदर्श नारी सन्मान पुरस्कार उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते देऊन त्यांना करण्यात आले सन्मानित. या सन्मान सोहळ्यात अहिल्यानगरसह पुणे, नाशिक, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, नागपूर भागातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी संतोष सोनार, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कुलथे, अनिताताई माळवे, पवनराजे गायकवाड, बालाजी पोद्दार, उमेश काजळे, ज्ञानेश्वर साबळे, अभिजित पेडगावकर, अशोक मैड, अर्जुन टाक, किशोर सकट, मेजर शेवंते, चिंतामणी साहेब, श्रीपाद बोकंद, सोमनाथ काजळे, ज्ञानेश्वर साबळे, अभिजित पेडगावकर, अशोक मैड, अर्जुन टाक, किशोर सकट, सोमनाथ आहेर, जय नरहरी संपादक शरद कुलथे परभणी, सुवर्णपत्र संपादक सुनील सोनार चाळीसगाव, दिव्य प्रेरणा संपादक योगेश मोरे चाळीसगाव, अलंकार संपादक संजय सोनार चाळीसगाव, सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थान उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सविताताई किशोर कुमावत चाळीसगाव, चाळीसगाव महिला शहराध्यक्ष आशाताई माळी, जळगाव जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जयवंत सोनवणे चाळीसगाव, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रकाश विस्पुते व सुवर्ण भरारी महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रमुख सुनील सोनार चाळीसगाव व सुवर्ण भरारी सर्व पदाधिकारी आदींसहित असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सौ. प्रयागबाई ज्ञानेश्वर तांबे यांना आदर्श नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. रुग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सौ. प्रयागबाई ज्ञानेश्वर तांबे यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वाईहून वृत्तनिवेदक मी गायत्री प्रसाद लष्करे. जय नरहरी, जय सोनार.